शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण कापूस लागवड उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि खूप जबरदस्त माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. ही माहिती म्हणजे कापूस पिकाला तिसरी महत्त्वाची फवारणी आणि ही कधी करायला पाहिजे, कोणती करायला पाहिजे आणि या फवारणीमुळे आपल्या कापूस पिकाला होणारे जबरदस्त फायदे. लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकऱ्यांनी कापूस पिकाची लागवड केलेली आहे, पण काय झाले की थोडीशी मागं पुढं कापूस पिकाची लागवड झालेली आहे प्रत्येक भागानुसार, प्रत्येक विभागानुसार. मग नेमकी कापूस पिकाला तिसरी महत्त्वाची फवारणी करायची तरी कधी? तर बरोबर कापूस पीक आपलं 50 ते 60 दिवसांच्या दरम्यान असेल त्याच टायमाला आपल्याला ही महत्त्वाची फवारणी करायची, कारण ह्या टायमाला आपल्या कापसाला पाते लागायला सुरुवात होत असते आणि ह्याच टायमाला थ्रिप्स, मावा, तुडतुडे, रसशोषक किडी यांचा देखील अटॅक येत असतो. विशेष म्हणजे यावर आपल्याला बोंडअळीवर देखील नियंत्रण मिळवणं गरजेचं राहतं. मग नेमकी कापूस पिकाला ती तिसरी महत्त्वाची फवारणी करायची तरी कोणती? तर सुरुवातीला मी तुम्हाला जे औषध सांगतोय तर लक्षात घ्या, सध्या वातावरणामध्ये संबंध महाराष्ट्र राज्यामध्ये बदल आहे, पाऊस देखील होत आहे, तर अशा टायमाला एखादं बुरशीनाशक घेणं गरजेचं आहे. बुरशीनाशक घेते वेळी आपण इंडोफिलचं जे अवतार पावडर आहे तर ही घ्यायची आहे प्रति पंपासाठी 30 ग्रॅम याप्रमाणे. तर आता आपण कापूस पिकावर जो थ्रिप्स, तुडतुडे, रसशोषक किडी, हिरवा मावा असेल यावर आपल्याला नियोजन मिळवायचं असल्यास कशा पद्धतीने करायचे तर लक्षात घ्या, थ्रिप्स, मावा, तुडतुडे, रसशोषक किडीवर नियंत्रण मिळवण्यासाठी आपल्याला प्रभावी असं कीटकनाशक घ्यायचं आहे. कीटकनाशक घेतेवेळी आपण घेऊ शकतोय जे बायरचं रिजंट आहे तर हे घेऊ शकतो आपण प्रति पंपासाठी 25 मिली. तर तुम्हाला हे अवेलेबल होत नसेल तर तुम्ही घेऊ शकताय रॉनफेन प्रति पंपासाठी 30 मिली. कोणताही एक घ्या आणि याचीच फवारणी करा. पण कापूस पिकाची जोमदार वाढ दिसून येत नाही, अजूनही अधिक प्रमाणात पाते लागले पाहिजे, पानांमध्ये चकाकी ग्रीनरी आली पाहिजे, तर याच्यासाठी आपल्याला बोरॉन घ्यायचंय प्रति पंपासाठी 30 ग्रॅम आणि यामध्ये एखादं टॉनिक देखील घ्यायचंय, एक सारखी कापसाची वाढ झाली पाहिजे. तर याच्यासाठी आपल्याला घ्यायचंय टाटा बहार. आता ही फवारणी तर ही आपल्या कापूस पिकाला 50 ते 60 दिवसांच्या दरम्यान करणं गरजेचं आहे. आता शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकऱ्यांना बोंड अळीवर देखील आधीच नियोजन करायचं असतं, तर याच्यासाठी आपल्याला प्रोफेक्ट सुपर हा घटक आहे, हे औषध आहे, तर हे घेणं गरजेचं आहे, कीटकनाशक घेणं गरजेचं आहे. प्रति पंपासाठी फक्त 25 मिली याप्रमाणे, याच्यापेक्षा जास्त प्रमाणही आपल्याला घ्यायचं नाही, नाहीतर आपल्या कापसाला स्क्रॉचिंग मारू शकतं, कोकडा रोग येऊ शकतो किंवा आपल्या जी कपाशीची पानं रफ अँड टफ होऊ शकतात. त्यासाठी तुम्हाला ही महत्वाची फवारणी करणं गरजेचं आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, कापूस पिकाला तिसरी महत्वाची फवारणी कधी करावी, कोणती करावी, ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, अशाच नवनवीन माहितीसाठी Milind Bhor YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करायचंय, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपले व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात, कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद. जय जवान, जय किसान.